श्री दशभुजा लक्ष्मी गणेश देवस्थान हेदवी. परत आपण दुसऱ्यांदा जेट्टीतून प्रवास करणार आहोत. इथे किल्ले पुरंदर लागलेलं हे बघा. Where from journey start?
From London.
Why bicycle?
Yeah, yeah. Travel.
हां, I am going to Ganpatipule.
How far?
Fifty kilo fifty kilometres.
Okay.
See, आपण त्याची सायकलीची तिकीट फेरीची पण बॉरो केली मित्रांनो, त्याला चाय पण पाजली, खूप बरं वाटलं आणि तो पण बिचारा खुश झाला आपल्या इंडियन पाहुणचार. मासे पडतो काय सगळे हे बघा मित्रांनो, ती पोरं बसलेत ना, त्यातली बिचारी ना अर्धीच पोरांना त्या टीचर लोकांनी विचारलं वाटतं की त्यांच्या त्यांच्याकडे पैसा आहे, त्यांनी घरी खाऊ खाऊ वगैरे प्रसाद वगैरे घ्यायला जा. ती पोरं बिचारी न अशीच बसलेली. आम्हाला वाटलं त्यांच्याकडे पैसा नाही, म्हणून मी आणि योगेशना आमच्या पदरचे त्या गुरुजींना पाचशे रुपये दिलेत त्या पोरांना खाऊ घ्यायला. खूप बरं वाटलं, समाधानी वाटलं. नाही का मस्त स्पॉटवर चाललो आहे. तुम्हाला या आपल्या कोस्टल तर नाही पूर्णपणे बोलू शकत, अर्धी कोस्टल अर्धी नॉर्मल रूट आपला हा ट्रॅव्हल रूट आहे. पण जेवढा कोस्टल करता येईल तेवढा करूया. आता आपण चाललो गणपतीपुळेला.
कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.
सॉरी मित्रांनो, हे बघा, हे गाव दाखवायसाठी तुम्हाला मी थांबलेलो. टाईम लॅप्सच्या मध्येच हे गाव आलेलं, सुंदर गाव आहे, ते दाखवायला थांबलेलो. चला आता आपला प्रवास कंटिन्यू करूया. मित्रांनो, हे केदारनाथ, हेमडा आरफन अशा नावाच्या बोटी ॲक्च्युली बनवल्या जातात. तुम्हाला मगाशी गाव दाखवलं नाही बघा, हे सर्व बोटी बनवतात आहे, गावातलेच स्थानिक आहेत जे बनवतात आहेत गावी बोटी. आणि त्याच्या पुढेच ही खाडीतलंच पाणी वाहून वाहणारा वहाळ आहे बघा. इथे पावसातला नजारा काहीतरी वेगळाच. गोमाता आम्हाला साईड द्या थोडीशी, वेगळाच व्ह्यू आहे हा बघा. ही पण खाडीच आहे, जे आपण खाडीतून आलो ना जेट्टीतून, त्याच्यात पाणी आहे जे इथून नदीच्या स्वरूपात वाहत आहे. रस्ते थोडेसे खराब आहेत गावातले, पण गाव सुंदर आहे. हे दोन्ही बाजूला ना जे फु सफेदवाली फुलं थंडीत उगवतात ना, त्याचा सुगंध सॉलिड दरवळला आहे. मस्तच एक ना फ्रेग्रन्स पसरला आहे रस्त्यामध्ये. त्याच्यामुळे गाडी चालवताना ना जो काही मरगळी आलेली ना ती पण जाते. कोकणातले हे फायदे आहेत, म्हणजे खेडेगावातले हे फायदे आहेत. आणि आमचं आता प्लॅनिंग चालू होता पोपटी बनवायचा, पण गावातला रहिवासी मुलगा भेटला, त्यांनी आपल्याला ऑफर दिली की आम्ही लोक पैसे घेऊन पोपटी बनवतो, बघूया आपल्या नशिबात असेल तर ते पण आपण तुम्हाला दाखवू. खेडेगावातली घरं बघा, हे बघा टुमदार कौलारू दुमजली घरात नाही बघा, मस्त लाकडाची बांधकामं केलेली, अजूनपर्यंत लाल छपरांची म्हणजे कौलारू घरं. आणि वातावरण बघा संध्याकाळचं, वाजल्यात संध्याकाळचे साडेचार, सुंदरच वाईब्स आहेत आणि सावळी आहे दोन्ही बाजूला झाडं असल्या कारणाने ना सावळी आहे. मागे एक समुद्र आहे, गुहागर बाग म्हणून एक बीच गेला, हा बघा हाच वाटतो तो बीच लांबून दिसतोय आपल्याला परिसर थोडासा. आणि नारली पोपलीची बाग हा, वा हे सुख आहे सुख. घर बघा आणि घराला कलर बघा काय सुंदर केलाय, कडक. हा प्रवास कधीच संपू नये ना असं वाटत चाललंय आता. घरं बघा ना यार, ही स्वप्नातली घरं आहेत माझी. माझं कोकणातलं घर असेल तर असं असेल. आणि असं छोटंसं कुंपण घालून नारली पोपळीची बाग तर मी नक्कीच बांधणार. वा मजा आली. हे वहाळ नदी वाहते बघा, सुंदरच. काय कंटाळा आला की या ब्रिजवर येऊन बसायचं, आपोआप आपला कंटाळा निवळणार. आणि काय आहे, श्रीमान महेश जनार्दन भोसले साहेब प्रवेशद्वार. सो मित्रांनो आपल्याला इथून राईट मारायचं आहे,
हा राईट.
राईट मारूया इथून आपण. इथून राईट का मारला तर आपल्याला तळसाव जेट्टीला जायचं आहे. परत आपण दुसऱ्यांदा जेट्टीतून प्रवास करणार आहोत. हे आपल्याला शॉर्टकट जरा डोक्यात आलेलं ना, आपण आम्ही लोकांनी ठरवलेलं ते आता आपलं प्रत्यक्षात साकार करतोय. आनंदच वेगळा आहे. चला तर आपण इथे थांबलो का मित्रांनो, माझं इथे आपली गाडी लागली आहे. जाताना ना याच रस्त्याने आपल्याला पुढे जायचं आहे.
पालशेत.
इथे किल्ले पुरंदर लागलेलं हे बघा.
पालशेत.
दिवाळीच्या दिवसात कोकणात किल्ले बनवण्याची परंपरा आहे. या किल्ल्याचा तुम्हाला सुंदर नजारा दाखवायचा होता, तो दाखवतो थांबा. आणि इथे साई मंदिर आहे. किल्ले पुरंदर बघूया आपण महाराजांचं, सुंदरच बनवलं आहे बघा. जुना झाला म्हणून तडे गेलेत, खूप मेहनत लागलेली आहे. बघा राजे बघा तिथे बसलेत, शंभूराजे आहेत, शंभूराजे नाही आहेत, मुरारबाजी देशपांडे, पावनखिंड लढवली त्यांनी. हे बघा. आणि आपले दैवत छत्रपती महाराज, सुंदरच बनवला किल्ला. आणि आपले सैन्य दल.
चलो, हे दाखवायचं होतं तुम्हाला. आता इथून आपला पुढचा प्रवास गाठूया. परत एक आहे ना पुरातन श्री स्वामी समर्थांचं मठ लागलं आहे. आज जाऊया, दर्शन घेऊया, पटपट धावती भेट देऊया. आपल्याला आपली फेरी बोट पकडायची. हे बघा, इथे स्वामींचं काहीतरी स्थान आहे, समाधी आहे. इथून आपण चाललो. मस्तच आहे, वेगळ्याच पद्धतीची छाटणी म्हणजे मंदिराची. हे बघा ना,
वेगळंच शांती हे बघा ना.
फुले तोडू नये. हे बघा, वेगळाच परिसर आहे. हो हो, आतमध्ये आपल्याला शूट करायला परमिशन आहे की नाही माहीत नाही. आपण इतका परिसर दाखवूया, आतमध्ये परमिशन घेऊया आणि मग तुम्हाला दाखवतो. इथे एक मठ आहे आणि इथे मंदिर आहे, शिवलिंग आहे, तुटलेल्या अवस्थेत आहे. नंदी पण इथली काढलेली आहे. तिथे सो पुढे समोर श्री स्वामी समर्थांची मूर्ती आहे. जय श्री श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटला आपण गेलेलो, तुम्ही बघितलं असेल ब्लॉग याच्या अगोदरचा. सो चला आतमध्ये दर्शन घेऊया. हे बघा मित्रांनो, प्रवेश करतात ना मंदिरात दोन हत्ती आहेत. मस्त संगमरवरी मंदिर आहे. हे बघा, सुंदरच कोरीव काम केलेलं आहे. आणि इथे श्री स्वामी समर्थांची मूर्ती आहे. चला स्वामी समर्थांचं दर्शन घेऊया आणि पटपट पुढे जाऊया आपल्या. सो मित्रांनो, खूप सुंदर स्वामींचं दर्शन झालं. तुम्ही पण घेतलं. मस्त मंदिर होतं. इथे नियम आहेत, या झाडांची फुलं तोडू नये म्हणून. तर असे काही काही नियम असतात, फोटो न काढणे. मी त्यांना विचारून काढला व्हिडिओ. तर ते नियम पाळत जा मित्रांनो. काय ते नियम का असतात तर त्या मंदिरांचे त्या जागेचं अस्तित्व अबाधित राहावं याकरता असतात. आणि मंदिर म्हणजे शिस्तीचीच शाळा होती पहिला, पण पहिला पाठशाळा नव्हत्या, मंदिराचं शाळा घेतल्या जायच्या. सो नियम पाळणं आपलं पण कर्तव्य आहे. आम्ही पाळले, त्यांना विचारून जेवढं काय करता आलं ते तुम्हाला दाखवलं. आता आपल्या पुढच्या डेस्टिनेशनवर पटापट जाऊया.
स्वामींचं दर्शन घेऊन मित्रांनो पुढे आला तर थोड्याशा अंतरावरच हा बघ श्री दशभुजा लक्ष्मी गणेश देवस्थान हेदवी हे मंदिर लागतं. हे मंदिर आपण करणारच होतो या मार्गाला जाताना. स्वामींचं लागलं म्हणून तेही केलं. चला पटापट ह्याची पण धावती भेट घेऊया आणि आपल्या मार्गाला लागूया, कारण संध्याकाळ होत आली आहे. इथपर्यंत गाडी येते. मग आपण इथे ना गाडी आणली मूर्खा.
लय लांब आहे, थोडं फिरून जाईल.
हे बघा इथे मंदिर बाहेरचं दाखवत आहे बघा. ही दीपमाळ आहे. बाबू बघा आपली ही समोरच देवबाप्पाची मूर्ती आहे. पण आतमध्ये कॅमेरा घेऊन जाणार नाही आहे. त्या बाजूचा परिसर तुम्हाला आल्यावर दाखवतो. तोपर्यंत आम्ही लोक दर्शन करून येतो मित्रांनो. सो इथूनच लांबूनच दर्शन घ्या. आता आपण प्रदक्षिणा मारतोय. ती प्रदक्षिणा आमच्याबरोबर तुम्ही पण मारा. हे बघा इथे सूर्यास्त होणार आहे थोड्याच वेळात. ही दीपमाळ आहे, तुळशी वृंदावन आहे. परिसर खूप स्वच्छ आहे. काकाने सांगितलं मंदिर पेशवेकालीन आहे आणि दशभुजा असं हे गणपतीचं एक वेगळं नाव आहे का तर त्याला दहा हात आहेत, त्यामुळे त्याला दशभुजा गणपती आहे. आणि त्या गणपतीच्या मूर्तीच्या मांडीवर आहे ना महालक्ष्मीची मूर्ती पण आहे, हे आपल्याला माहीत पडलं. बघा ही पालखी आहे जिथून गणपतीची त्यांच्या गावातल्या उत्सवाच्या वेळी मिरवणूक मिरवणूक निघत असेल. चला आपली प्रदक्षिणा पूर्ण झाली. गणपती बाप्पा मोरया. मी सांगितलं ते काम लवकर होऊन दे आणि चांगलं होऊन दे सुरळीत. आता आपण जाऊया आपल्या पुढच्या डेस्टिनेशनवर, ते पण गणपतीशी निगडीत आहे. हो, सूर्य मस्त अस्ताला जातोय आणि त्याच्या बाजूला जी कंपनी दिसते ना ती जिंदाल स्टील कंपनी आहे आणि हे गाव आहे हेदवीच. मस्त वाटतंय, सुंदर आहे ब्रिज, एक नंबर वाईब्स आहेत. आपल्याला बोटीकडे लवकरात लवकर पोहोचायचं म्हणून तिथे थांबलो नाही आपण. आता एका दोन फोटोशूट केले असते, अजून आपण चाय नाही प्यायलो संध्याकाळी. चला फटाफट. आरे वारेची फिलिंग होत होती मित्रांनो जायच्या अगोदर बोटीची आहे बघा ना. एका बाजूला बीच आहे, व्ह्यू बघा, एका रस्त्याच्या बाजूला सूर्यास्त होतोय, समुद्र किनारा आहे मस्तपैकी आणि बाजूला इंडस्ट्री. आरे वारेचे छोटेसे वाईब झाले. कडक आहे कडक. भटकणारा प्रवासी बोला ना त्याला काय बोलतात, आवारा प्रवासी. एक मागून येतोय फॉरेनर, तुम्हाला मी दाखवतो बघा, बिचारा सायकलवर येतोय. आज थोडासा लेट झाला तर चालेल, पण त्याला तुम्हाला भेट करून देतो. आपण कधी त्याच्याशी इंग्लिश स्पीकिंग करणार नाही.
तो बघा आला, सायकल स्वार आहे, आपल्यासारखाच प्रवासी आहे बिचारा. कुठून येतोय बघा, किती बॅगा लावल्यात बघा त्यांनी. बॅग कॅमेरा चालू आहे की नाही?
हम्म.
हा बघा बिचारा.
Hey, how you doing?
Hi sir, I am fine.
Yes.
Where from you?
Uh, from London.
London.
And you?
I am from Mumbai.
Nice to meet you.
Hi.
How you doing? Uh,
का जर्नी कहाँ से स्टार्ट किया है?
uh,
Where from journey start?
from London.
Via bicycle?
Yeah, yeah. I'm very tired. <laughs>
अरे मुझे चक्कर आने लग गया अब. अरे वो लड़की चले गई.
Uh, how about you guys? You travel?
हाँ, I am going to Ganpatipule.
How far?
किती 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 किलोमीटर इथून?
Fifty kilo.
Fifty kilometres.
Okay, okay.
हाँ, तो वाया जेटी मतलब via boat.
Jetty, yeah, yeah. Yeah, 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 yeah.
हाँ चलो, best of luck, happy journey sir.
Same, same. See you go. Thank you. Have a good trip.
Happy journey.
आपल्याकडे खायला त्याला काय sweets? You have to eat sweets?
Uh, it's okay. I have enough, but thank you.
हां,
Thanks. I will see you guys in the boat.
या या sir.
I will be there a bit later than you. <laughs>
आप you you also coming? या, चलो, happy journey sir.
Yeah, yeah, I get, I get the boat.
Happy journey.
I'll see you soon. Cheers.
चालू आहे, रेकॉर्डिंग झाली की नाही आपली? What's your name sir?
Uh, Nick.
Nick.
What's your names?
Manoj Yogesh.
Yogesh. Nice to meet you both. Cheers.
Yes, same here.
Yeah, cheers. I will. Uh, I'll crack on. You guys overtake soon. <laughs> I see you.
मस्त वाटलं मित्रांनो. बिचारा बघा सायकलवर ना लंडनवर निघाला. खरंच फॉरेनरला भेटून ना मित्रांनो प्राऊड फील आला की ते लोक इंडियाची रिस्पेक्ट करतात हे बघा. आणि त्यांनी सेम आपल्याला वॉर्म विश केला, आपण त्याला ना त्याला वॉर्म विश केला. देव करो त्याची जर्नी खूप सेफली जाऊ. आणि आपला सूर्य समोर असतो, त्याचं तुम्हाला दाखवायला होता बोटीतून. थोडासा लेट झाला त्याच्यावर बोलता बोलता. चलो, आपल्याकडे अजून दोन दिवस आहेत, तुम्हाला खूप सूर्यास्त दाखवेन मी. कदाचित उद्याचा सूर्यास्त आपल्याला मस्त होईल बघायला. समुद्र, खाडी जिथे आपल्याला पोचायचं आहे. काय मित्रांनो, प्रवास आहे ना, प्रवास ठरलेल्या वेळात टायमावरीच केला ना तर त्याची मजा निघून जाते. हा प्रवास करा, मजा घेत घेत जायचं. जे ते मागे वेळ गेली ती आपण स्किप केली असती तर मनाला माझ्या तर खूप हुरहुर लागली असती की त्या बिचाऱ्याने साता समुद्रा पलीकडून सायकलवर जर्नी जी चालू केली आणि आपल्याला कोइन्सिडेंटली देवाच्या कृपेने तो भेटला आपल्या कोकणात आणि आपण त्याचा वॉर्म विश नाही केला, म्हणून ते पण केलं. त्याच्यासाठी थोडासा टाइम स्पेंड झाला, वेस्ट झाला, लेट झाला, काही फरक पडत नाही. सो मित्रांनो, आपला परत एकदा तो फॉरेनर मित्र भेटला ते चाय पाजली त्याला, आपण आपल्या परीने चाय पाजली, <laughs>
Thank you. It was very good. Very good. And thank you, Kevin.
चाय पाजली बिचाराला. खूप प्राऊड फील प्राऊड फील झालं त्याच्याबरोबर बोलून. आपल्याला जेवढी जमली तेवढी आपण त्याच्याबरोबर इंग्लिश कन्व्हर्सेशन केलं. चलो, आता आपली फेरी आलेली आहे तिथे, आपण जाऊया. तो पण आपल्या फेरी देतोय. चलो, आता पुढचा गणपतीपुळेचा प्रवास गाठूया.
For me? Oh, thank you.
How much? I pay you. I pay you.
No no sir, no sir.
No, no. Oh, thank you so much.
See, आपण त्याची सायकलीची तिकीट फेरीची पण बॉरो केली मित्रांनो. त्याला चाय पण पाजली, खूप बरं वाटलं आणि तो पण बिचारा खुश झाला आपल्या इंडियन पाहुणचाराने.
चलो झाले.
त्याला दहा रुपये देऊ ना चायवाल्यांना, काकांना. हां, सो आपण जाऊया आता आपल्या क्रूजमध्ये. तो पण चाललाय. मित्रांनो, हा आपला दुसरा गो जेट्टीतला प्रवास. तिथून आपण आलो, त्याच्यानंतर पन्नास किलोमीटर बाईक ड्राईव्ह केली. आता आपण परत दुसऱ्या जेट्टीमध्ये शिरलो आहे. ही गुहागर ते कुठे असणार आहे योगेश? गुहागर जेट्टी आहे. आणि आपला फॉरेनर मित्र बिचारा खालीच उभा आहे, काहीतरी फोनमध्ये त्याचं काम चालू आहे. त्याची प्रायव्हसी त्याला दिली. हा बघा रात्रीचा व्ह्यू. गोप्रोमध्ये काय जस्टिफाय होतो काय होतो होतो असं आहे. तिथे आपला तो बघा मोबाईलमध्ये बिझी आहे फॉरेनर मित्र आपला. आणि हा सूर्यास्त बघायला होता आपल्याला. आता पावणे सात झाले. सो आपली बॅटरी पण आता डेड व्हायच्या ह्याच्यावर आली आहे, तीस चाळीस टक्केच बसले. बघा मित्रांनो, इथे दिसतंय ना लांबपर्यंत जिंदाल कंपनी, जिंदाल स्टील, जे आपण विंडोजला फॅब्रिक वापरतो ना त्याची कंपनी आहे. आणि चौगुले बोटिंग कंपनी बोट बनवते, ते आपल्याला आता कळलंय. तुम्हाला दाखवणं राहिलेलं ते दाखवतो. रात्री प्रवास बघा. बघा इथे मित्रांनो, चौगुले कंपनी मोठी बोट बनवते बघा, किती मोठी बोट आहे बघा. इथे आपले इंडियन दादा बसले आहेत, जे बिचारे बोटीचे कॅप्टन आहेत. आणि इकडे आपला परत गुहागर जेट्टी ते जयगड जेट्टीचा प्रवास सुरू. बघा किती उडतात आहेत हे बघा, मासे उडतात आहेत सगळे. हे बघा सगळे मासे उडतात आहेत. कडक. हे बघा मित्रांनो, मासे किती उडले बघा. बघा. आता आपण सोडून देतो परत पाण्यात. हे बघा मागे पण पकडतात आहे. एक फिश भेटलेली आपल्याला, ती आपण सोडली. कुठे आहे? मागे नाही काय? उडून उडून आतमध्ये येतात आहेत. एक तर आपण सोडली, हे बघा या लोकांनी किती पकडल्यात. टॉर्च मार ना जरा. हे बघा एवढ्या फिश उडून आतमध्ये आलेल्या आहेत. हे जरा तरले आहेत का दादा? तरले आहेत ना. हे बघा मित्रांनो, इथे ना मासे उडवत आहेत त्या काकांनी मस्त टोप भरून पकडलेत, मस्त पकडले. हा हे बघा, हे बघा अजून भेटलं. थांबा दाखवतो तुम्हाला. हा प्रवास आणखी मजेशीर झाला बघ. काकांना एक भेटले आणखीन. ही बघा दुसरी पण आली. मोठ्या मोठ्या तरल्यात. काका दोन मिनिटं दाखवा ना. हा या बघा मित्रांनो, एवढ्या भेटल्यात आणि अजून प्रयत्न चालू आहेत. चलो आता आपण आपल्या पुढच्या प्रवासाला जाऊया. जयगड जयगड जेट्टीवर आपण पोहोचलेलो आहोत गुहागरच्या बोटीने आणि आपल्या फॉरेनर मित्राला आपण बाय बाय केलंय. आता आपण चाललो गणपतीपुळेला. जयगड जेट्टीवर निघाल्यापासून मित्रांनो हा बघा रस्ता थोडासा खराब आहे, लाईट नाहीत. येईल बघा वाजल्यात संध्याकाळचे फक्त सात वाजून पंचवीस मिनिटं. हे बघा सात वाजून पस्तीस मिनिटं पंचवीस मिनिटं झालेत. आणि रोड बघा सुनसान आहे, मागे पुढे गाड्या आहेत. हे आपल्याला बेनिफिटच भेटलं म्हणा. मित्रांनो आपण गणपतीपुळेसाठी आता राईट मारलेला आहे, आपण पोहोचलो खूपच जवळ. मित्रांनो हे बघा, ही गणेश पुळेची गणपतीपुळेची एंट्री आहे. बघा पुढे जाऊ गाडी. चलो पुढे आहे बाईक पार्किंग, बघूया पुढे. भागा गणपतीपुळेच्या भागात आपण एंट्री केलेली आहे. बघा हे मंदिर आहे मित्रांनो, ते तुम्हाला पुढे मी दाखवीनच. चलो आता पहिला गाडी पार्क करूया, खाली पार्किंग आहे. सो मित्रांनो हे बघा इथे आपली बाईक पार्क आहे आणि इथून आता एंट्री असं बोलतात आहे. आपण एंट्री करूया आणि दर्शन घेऊया पहिले. चला ही बघा मित्रांनो लाईन चालू आहे, तिथपर्यंत शूट करू शकतो. त्याच्या आतपर्यंत तुम्हाला मी टी व्हीतून दर्शन देतो. ते करा गणपती बाप्पाचं. हे बघा समोर एल सी डी लागला आहे, तिथपर्यंत तिथून दर्शन घ्या. थांबा तुम्हाला दर्शन देतो आणि मग कॅमेरा बंद करतो मी. हे बघा घ्या इथून दर्शन. आई तू पहिला घे. हे बघा मित्रांनो, आत्ताच आपण दर्शन करून बाहेर आलो आहे. हे बघा, बाप्पाचं मंदिर आहे ना, गणपतीपुळे बाप्पाचं मंदिर हे असं आहे. चला, हे बघा, इथे पाच दीपमाळी आहेत आणि गणपतीच्या संपूर्ण भिंतींवर ना गरुडाच्या प्रतिकृती कोरलेल्या आहेत आणि मातीच्या कलरचं आहे, त्यामुळे तांबड्या कलरमध्ये ना मंदिर खूप सुशोभित वाटतंय. तर बीचवरनं बघूया कसं दिसतं ते. गणपतीचा पूर्ण परिसर मित्रांनो असा दिसतो आणि बीचवरनं पण वेगळा दिसतो, म्हणून मी दाखवतो. चला पुढे. हे बघा मित्रांनो, हे बघा, रात्रीचे आता वाजले आहेत साडेआठ आणि बीचवर ना बाप्पाचं मंदिर असं दिसतंय. सुरेखच वाटतं रे. मला वाटलं रात्री काय दिसणार नाही, पण खूपच सुंदर दिसतंय. चला मित्रांनो, ती पोरं बसलेत ना, त्यातली बिचारी ना अर्धीच पोरांना त्या टीचर लोकांनी विचारलं वाटतं की यांच्या यांच्याकडे पैसा आहे, त्यांनी घरी खाऊ वगैरे प्रसाद वगैरे घ्यायला जा.
खाऊ.
ती पोरं बिचारी न अशीच बसलेली. आम्हाला वाटलं त्यांच्याकडे पैसा नाही, म्हणून मी आणि योगेशनी ना आमच्या पदरचे त्या गुरुजींना पाचशे रुपये दिलेत त्या पोरांना खाऊ घ्यायला. खूप बरं वाटलं, समाधानी वाटलं. चला, गणपतीच्या पायाशी वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याकडून सत्कार्य घडलंय.
आणि अं,
चलो, याला काहीतरी बोलायचं आहे का पहिला?
म्हणजे हे
इथे इथे लाईटीच्या मध्ये तू काय दिसत नाहीस का काळो का? हां, आता बोल.
देवाला दान करता आलं नाही पेटीत तर मला नाही करता आलं.
नाही, मी केलं, मी देवाच्या पेटीत पण दान केलं मित्रांनो, आणि इथे पण दिलंय.
मला नाही कर मला करता नाही आलं म्हणून मी तिकडे गेलो.
चलो, याला शिव्या घालतो. चला मित्रांनो, त्या पोरांना आता शेवटचे या वर्षी आपल्याला परत भेटतील भेटतील की नाही माहित नाही, पुढच्या वर्षी तर बाय बाय करू. चला सर, हां चला, हॅपी न्यू इयर चला ना, आमच्याकडे हॅपी न्यू इयर करा.
चला चला चला, बाय बाय.
हां हां चला चलो, पोरांना बाय बाय केला, गणपतीला पण बाप्पा केला. आता आपण चाललो आहोत आरे वारे बीचवर स्टे करायला. तर हा व्हिडिओ इथेच थांबूया आणि नवीन व्हिडिओला तिथून सुरुवात करूया. जे तुम्हाला नजारे खतराटच आहे, खतराट म्हणजे खतराट. माझं स्वप्न होतं एक वर्ष आपला ॲव्हेंजरचा, तो पण तुम्हाला मी फुटेज दाखवतो नाही आजच्या व्हिडिओमध्ये, उद्याच्या व्हिडिओमध्ये सॉरी. तर हा व्हिडिओ इथेच थांबूया, उद्याच्या व्हिडिओची सुरुवात उद्या करूया. हा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन भागात, उद्याच्या म्हणजे नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. गणपती बाप्पा मोरया.